आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
शहरातील बिबवेवाडी परिसरात गेल्या काही दिवसांपासून रात्रीच्या वेळी हत्यारे घेऊन धिंगाणा घालणाऱ्या गुंड टोळ्यांनी नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं. मात्र, बिबवेवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि तपास पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यरात्री मोठी कारवाई करण्यात आली. पोलीस तपास पथक आणि डीबी स्टाफ यांनी संयुक्तरित्या राबवलेल्या या कारवाईदरम्यान परिसरात दहशत निर्माण करणाऱ्या टोळक्यांना पळवताना व पकडताना पोलिसांचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. या कारवाईत 20 पेक्षा अधिक गुंडांची धरपकड करण्यात आली असून त्यांच्याविरोधात विविध गुन्ह्यांची नोंद करण्यात आली आहे. यामध्ये शस्त्र बाळगणे, सार्वजनिक शांततेचा भंग करणे आणि गैरकायदेशीर जमावबंदी अशा आरोपांचा समावेश आहे. या कारवाईमुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून पोलीस पथकाचं परिसरातील लोकांनी टाळ्या वाजवून स्वागत करत आभार मानले. बिबवेवाडी परिसरात शांतता प्रस्थापित करण्याच्या दृष्टिकोनातून ही कारवाई महत्त्वाची ठरली आहे. पोलिसांनी अशा प्रकारच्या घटनांना आवर घालण्यासाठी आता आणखी कडक उपाययोजना राबवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. बिबवेवाडी पोलीस ठाण्याच्या सतर्कतेमुळे आणि वेळेवरच्या कारवाईमुळे परिसरात पुन्हा एकदा सुरक्षिततेचा विश्वास निर्माण झाला आहे.